नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय डेरवलीला आणि आपण सध्या दुसऱ्या कामासाठी आलो असतो, पण मला इथे एक गोष्ट म्हणजे इथे एक गणेश मंदिर आहे, तर तिथं आपण चाललोय. इथनं आता सरळच जायचंय, तर तुम्हाला पण दाखवतो. तर चला जाऊया आपण इथून. तर गाईज आपण पोहोचलोय श्री कालिंबा विनायक मंदिर. तर चला आता इथून आतमध्ये जाऊ. असं आहे म्हणजे तिथनं तुम्हाला स्ट्रेट यायचं आहे टर्न घेऊन. तर आता आतमध्ये जाऊया आपण. तर बघू शकता, तर झाड पण आहे खूप मोठा आणि असं आहे मंदिर. वडाचं झाड आहे खूप मोठं. आणि गाईज तुम्ही इकडे बघू शकता पंचमुखी नाग तुम्हाला माहितीच असेल. आणि इथे अशी त्यांची मूर्ती आहे. एक एक मुखी नाग आहे आणि दुसरा पंचमुखी नाग आहे, बघू शकता तुम्ही. मेन मंदिर हा आहे, तर आपण आता आतमध्ये जाऊया. तर हा आहे मेन मंदिर, बघू शकता तुम्ही. लाकडी काम आहे पूर्ण. खूप जुना मंदिर वाटतंय. चला आता आपण इथे आतमध्ये जाऊया. तर काही आपण या मंदिरात चाललोय, श्री अज्जने न्याय. बघू शकता तुम्ही. फ्लॅश मारतो मी एक मिनिट. तर हा बघू शकता मंदिर तुम्ही, हनुमंताचा मंदिर आहे, खूप जुना आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज आम्ही इथं बसलोय कारण तो मेन मंदिर मोठा मंदिर आहे, तो साडेपाचला ओपन होणार आहे, त्यामुळे आम्ही इथं बसलोय कार्तिक आणि मी. तो ओपन जाऊ, तो दर्शन झाला मग नंतर आम्ही जाऊ. तर गाईज मंदिर ओपन झालंय, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जवळून दाखवतो.
बघू शकता तुम्ही, विनायक कालिंबा, म्हणजे दोन्ही देवांचा एकाच ठिकाणी वास. ओपन झालेला आहे, तिकडे पण ओपन झालेलं आहे. असा होता हा मंदिर. खूप अ, मस्त मंदिर होता आणि खूप ओल्ड होता. आणि प्रत्येक जागेचे काही नियम असतात, ते आपण पाळलेच पाहिजेत. म्हणजे समजा जिथे लिहिले एंट्री नाही, तर तिथे आपण नाही झालं पाहिजे. तर खूप मोठा मंदिर होता आणि मस्त आतून तर खूप मस्त आहे. असं तुम्हाला इथून असा तुम्ही याल ना तर इथून वाटणार नाही, पण आतून खूप मस्त मंदिर आहे. चला आता आपण बाहेर जाऊ, काय काहीतरी खाऊया. अ, पाणीपुरी. तर गाईज, आपण आता इथं पाणीपुरी खायला आलो. पाणीपुरी खाऊ आणि घरी जाऊ.
दोनों बाप बेटे मार देना.
आम्ही जाताच खाली शेवपुरी आणि आता चाललो आता घरी. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
बाय.
तर आता भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच, तर बाय.